इकडे लोकसभा निवडणुकीची रंगत दिवसेंदिवस वाढू लागलेली आहे. नरेंद्र मोदी की राहुल गांधी कोण पंतप्रधान होणार यावरून नेते, कार्यकर्ते आणि उमेदवार एकमेकांमध्ये भिडताना पाहायला मिळत आहे. हे चित्र अगदी सामान्य मतदारांमध्ये सुद्धा दिसून येत आहे. एबीपी माझाची टीम प्रत्येक घटकाशी लोकसभेच्या अनुषंगाने चर्चा करते. यावेळी नरेंद्र मोदी आणि राहुल गांधी समर्थक मजुरांमध्ये जुगलबंदी पाहायला मिळाली. ही जुगलबंदी कोणत्या मुद्द्यावरती होती, ऐका मजूर अड्ड्यावरती हा खास संवाद.
Pimpri Chinchwad मध्ये असे ठिकठिकाणी मजूर अड्डे आहेत आणि तिथं मोठ्या प्रमाणात मजूर वर्ग हा रोजंदारीसाठी येऊन उभा राहतो आणि त्यांच्याशी आपण या लोकसभेच्या अनुषंगाने चर्चा करणार आहोत. काय इथं कशासाठी थांबले?
आता काय होतंय, सर्वसामान्य लोकांना इलेक्शन ची काही घेणं देणं पडत नाही, कारण इथं लोक जे आलेले आहेत हे कशासाठी आलेले आहेत की स्वतःच पोट भरण्यासाठी आलेले लोक आहेत. इथं त्यांना स्वतःचं घर कसं भागवायचं त्याच्या अडचणी येतं, त्याच्यामुळे इथं उभा आहे. त्याच्यामुळे देशात काय चाललंय याचा विचार करायची कामगाराला तरी गरज नाही आणि तो करीतही नाही कामगार.
भरोसा किधर नेता कोसा भरोसा खाने वाला नेता रहता है, नेता पे कोई भरोसा नहीं करने का.
काय तुम्ही कुठले बाबा?
इथलेच आहे.
इथलेच आहे.
हो, बोला.
काय आता कुणाला मतदान करणार आहे?
अहो, जे आपल्याला दिले ते त्यांनाच करणार ना, नाही दिल्यावर काय करणार?
कोण तुमचं भलं कोण करतंय?
अहो, भलं कोणी करत नाही, खाली नुसतं वोटिंग मारायचं कुठे, ते बाकीच्या टायमाला कुठे काय होतं ते कळत नाही.
त्यावेळेस काँग्रेसने लय वर्ष काम केलंय सगळ्या गरिबासाठी, पण या भाजपनं काही काम नाही के- केलं नाही अजिबात.
भाजप तर म्हणते की सत्तर वर्षात ब- देशाचं वाटोळं.
अजिबात मोदीने केले, थोडंफार केले, पण काँग्रेसने जास्त केले.
आता नरेंद्र मोदीनं आणि त्याच्या कार्यकर्त्यांना बुलढाणा जिल्ह्यात नेमकं काय केलं हे तुम्हाला मी आज रोजी खरी माहिती सांगतो. आमच्याकडे खरी गोष्ट सांगतो, सध्या बिमाऱ्या चालू आहेत, काम काम धंदे नाहीत, पाण्याची समस्या आहे. मा स्वतःच गाव बुलढाणा जिल्ह्यातून खामगाव तालुका, आम्हाला सध्या बी पाण्याची व्यवस्था नाहीये आणि तरी आम्हाला खरोखर काम नाहीये.
नरेंद्र मोदी फक्त पाच महिने द्या, मी हर घरात नळ आणि जल हे देणार आहे, फक्त मला पाच महिने द्या. आज पंधरा वर्ष झाली तरी नरेंद्र मोदीने घरात नळ न दिला ना जल न दिले.
अरे राम मंदिर, राम मंदिर, राम मंदिर आमचं काय करणार? आम्ही रोज काम केल्याशी तर पोट भरत नाही नाकेवर. हा? काय राम मंदिर, काय मोदी मोदी म्हणतो तुम्ही? मोदी आम्ही काम, आम्हाला काम भेटायला पाहिजे.
कामच नाही, रोजगार पाहिजे आम्हाला.
हा, काम नाही, फक्त मंदिर झाली, हे झाली, मंदिरवर काय आमच्या पोट भरतं का इथं?
लोकसभेबद्दल त्यांच्यात नेमकी काय चर्चा चालते आणि त्यांची नरेंद्र मोदी आणि राहुल गांधींबद्दलची काय मतं होती हे जाणून घेण्याचा आम्ही यातून प्रयत्न केला. नाजिमुल्ला, ABP Maza, Pimpri Chinchwad.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.